सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भरधाव वेगात जाणाऱ्या दुचाकीनं रस्ता ओलांडणाऱ्या महिलेला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात ही महिला जागीच ठार झाली. रविवारी सकाळी अकरा वाजता पातंडी फाटा येथे हा अपघात घडलाय. यात साठ वर्ष लताबाई सुभाष ताळीकोटे यांचा मृत्यू झालेला आहे. अपघातानंतर दुचाकी चालक फरार झाला आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात हिट अँड रनचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की लताबाई ताळीकोटे या सकाळी भाजीपाला खरेदी करण्यासाठी पातंडी फाटा येथून रस्ता ओलांडत असताना पातंडी फाट्याकडून आलेल्या अनोळखी दुचाकी चालकांना त्यांना पाठीमागून धडक दिली. यात ताळीकोटे रस्त्यावर पडल्यानं त्यांच्या डोक्यास आणि पोटाला गंभीर मार लागला. प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. पोलिसांकडून सीसीटीव्हीच्या आधारे संशयित दुचाकी चालकाचा शोध घेतला जातोय. Bureau report, Nashik news, Nashik.